सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून Almere Maharashtra मंडळ सविनय सहर्ष सादर करीत आहोत एक धमाल संगीतमय कलाकृती, फिल्मी गोंधळ. लेखन आणि दिग्दर्शन प्रसाद मिरकुटे. ध्वनी संतोष कोटकर व विपिन पाटील. नेपथ्य सुप्रिया मिरकुटे व ज्योती कोटकर. कलाकार मेघा जमदाडे, मयूर सब्बन, श्रीकांत दाटके, मेघना कटकमवार, स्वाती परमाळे, प्रदीप शिमरे, उदय परमाळे आणि Aditya Devane.
तर मंडळी, चला तर आता आपल्या पात्रांची ओळख करून घेऊया. तर आपल्या या कुटुंबात देखील एक दामू आहे, जो रोज संध्याकाळी 6 वाजता दामोदर पंतांच्या अवतारात शिरतो आणि सर्वांना पळता भुई एक करतो. पण आमच्या या घरातील बाकीचे मेंबर्स म्हणजे अण्णा, माई, त्यांचा मुलगा विजय, सून नयना आणि मुलगी सुमनच नाही तर घरी आलेले पाहुणे देखील तितकेच फिल्मी आहेत. त्यांच्या फिल्मी बाजीने ते काय धुमाकूळ घालतात ते तुम्ही पाहालच. आता हे अण्णा मिल मजदुरी करून दमून येणारे आणि दामूच्या त्रासाला वैतागलेले, पण तरी देखील मनाने प्रेमळ अशी एक व्यक्ती आहे. बघा किती शांतपणे पेपर वाचत बसले आहेत. आणि माई, माई तर देवाच्या प्रार्थनेत आपल्या सकाळ संध्याकाळ मग्न आहे. आता जाऊया दामूकडे. पण मी काय बोलतो मंडळी, दामूची अशी ओळख करून देण्यापेक्षा आपण प्रत्यक्षातच बघूया ना काय धुमाकूळ घालतात दामू आणि आपले बाकीचे पात्र ते.
गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलाच्या बांधून माळा, फुला फुलाच्या बांधून माळा, मंडप झाला
अरे मेल्या, असं गाणं म्हणतात का कुठे?
अण्णा.
अहो, काय चाललंय? आपल्या घरात आज पाहुणे येणार आहेत. आपल्या सुमनचं लग्न करायचंय ना?
लगीन बाबा, बाबा लगीन. टिचक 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 टिचक. नवरा आला वेशी पाशी, नवरा आला वेशी पाशी, बाबा बाबा लगीन.
अरे मेल्या, तुझं नाही रे, सुमनचं लग्न करायचंय.
म्हणजे आपल्या सुमनला बघायला सलमान येणार आहे.
अरे ती सुमन वेगळी, ती बडजातीची सुमन. आपल्या सुमनचं लग्न आहे.
हो ना, आता लवकर आता आपल्या सुमनचं लग्न झालं पाहिजे. बघायला येणार आहेत, त्यांनी तिला लगेच पसंत केलं पाहिजे.
मालक मालक, आणखी काही आदेश मालक?
अश, आदेश काय? तुम्ही मालक.
कुंजवनाची सुंदर राणी तुझे ग अंतर्यामी. चांदण राती आशा एकांती मनसागर उसळ मिलनाची उर्मी. कुंजवनाची सुंदर राणी.
अहो अण्णा, तुमचं वय काय, तुमचा पगार काय आणि तुम्ही करताय काय?
अरे मेल्या, बापूस आहे ना मी तुझा.
अण्णा नमस्कार करतो. माई नमस्कार. अण्णा नमस्कार.
अरे मेल्या, पाया पडतो की टांग घेतोय? टांग टांग.
अहो, कॅरेक्टर मध्ये या कॅरेक्टर मध्ये पाहुणे यायची वेळ झाली. आता ही पोरं कुठे राहिली आपली?
उशीर करते, सारखं उशीर असतो. नयना, अगं नयना कुठेस? नयना, नयना, अण्णा नयना कुठे?
नाही ना, घर में नाही ना.
उशीर करते. बघा.
नैना, कुठे होतीस तू? मी 3 वाजता थिएटरच्या बाहेर तुझी वाट बघतोय. 1 तास झाला उभा आहे.
विजय, मी केव्हापासून तुझी वाट पाहत होते फ्रंट गेट पाशी.
अगं, तू फ्रंट गेट पाशी काय करतेस? मी तिकीट विंडो पाशी उभा होतो.
तू तिकीट विंडो पाशी काय करत होतास?
नैना, तुला कळत नाही, बावळट कुठली.
तू थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापांचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर. तुझं गटरात घाल जा शास्तर. तुझं मसनात मसनात गेलं ज्ञान. तुझ्या तोंडात घालीन शान. तुझं क, तुझं ख, तुझं ग, तुझं घ. मारे पैजांचा घेतोय इडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. कळालं?
अरे चला चला, भांडू नका. पाहुणे यायची वेळ झाली आणि घरात किती पसारा पडला. ती शेवंताची फुलं खुर्चीवर पडली, ती जरा टेबलावर ठेव.
शेवंता,
अण्णा, ती शेवंता वेगळी, तो शेवंताच्या मागे जाणारा अण्णा वेगळा आणि तुमचा अण्णा वेगळा. ती शेवंताची फुले घ्या आणि बसा तिकडे.
कपडे मेल्या, तू चांगलं काही पाऊस देऊ नकोस मला.
अण्णा, मग आम्ही पाहू का?
आहा आहा
अरे बास करा आता, ते पाहुणे आले असतील अर्ध्या वाटेत, शृंगारपुरे येतच असतील. काय चाललंय काय घरात सगळ्यांचं? आले वाटतं पाहुणे. या शृंगारपुरे, या या या.
ठीक आहे भानगड आहे.
Bye bye.
आधीच घरात गोंधळ, त्यात भूत सुद्धा आलंय.
ओ अण्णा, मस्करी आपली काहीतरी. पण मला काय वाटतंय, काहीतरी विचित्र वाटतंय या घरात मला.
भानामती तर रोजच असते आमच्या घरी.
जर
घर कोणी घर देता का घर? अरे कोणी घर देता का घर? या तुफानाला कोणी घर देता का? हे तुफान भिंती वासून, छपरा वासून, माणसाच्या माये वासून, देवाच्या दये वासून जंगला जंगलात हिंडतय. जिथून कोणी उठवणार नाही अशी एक जागा ढूंढतय. अरे कोणी घर देता का घर?
अहो, यांना सांगा कुणीतरी इथे मॅकलर पकडा, मॅकलर, त्याच्याशिवाय घर मिळत नाही.
अहो काका, मॅकेलारनी पण काही होत नाही अल्मेर मध्ये.
बोला.
ते कोटकर आहेत का नाही कोटकर, त्यांना विचारा, घर मिळूनच जाईल, हो की नाही?
हो का? हो ना, मुलीला बोलवा.
अण्णा, अण्णा, हा अण्णा.
माहिती कशी लागणार तुला? पळ.
अण्णा मुलीला बोलवा.
सुमन, सुमन, ये सुमन. ओ कोटकर, ओ कोटकर, थांबवा, उद्यापर्यंत नाचत बसली. झाले झाले, सगळे गुण उधळून झाले. हे पण पाहुणे निघून जातील. मुलीला काही प्रश्न विचारायचे तुम्हाला?
हो हो, नक्की नक्की.
चपका हात लावे. अगं चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला, तू आहे तरी कोण?
कोण?
होय होय कोण?
अरे चेन्नई एक्सप्रेस हो की माग?
म्हणजे?
म्हणजे तुला मराठीत सांगून कळत नाही, डच मध्ये सांगू?
अरो
वारोम दारोम.
आहा.
जुळले जुळले. मंडळी काय चाललंय? परमाळे फॅमिली कॅरेक्टर मध्ये या.
ए चेन्नई एक्सप्रेस, नाव काय रे तुझं?
आईला ही आरशी दिसते लईच खर्ची.
अरे रताळ्या, किती टाइमपास करतो. चल नाव सांग तुझं.
मी मी आर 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 खतरनाक. आपला असंच असतंय भावा, उगाच फांद्या नाही तोडायच्या, डायरेक्ट खोडावर घाव, एक घाव दोन तुकडे. परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढा. ए, अरे डीजे लाव की.
नको, मला नाही आवडली.
चान्स दिला असतं ना मला, एवढ्या वर्षांनी चान्स मिळाला.
अहो, अजून कुणी भेटत नाही ना पोर.
पोरग तर नाहीच नाही, बाप पण नको. अरे नाही रे.
अण्णा, काय गडबड आहे?
वाड्यात एवढ्या मोठ्याने आवाज कुणाचा येतोय? काय गोंधळ चालला इथे? कोण आहेस तू?
मी गणपत.
बापाला शिकवतोस? बापाला शिकवतोस? शिक्षण शिक्षण कमी पडलं. तुम्हाला सांगतो, हे माधवराव पंत कमी शिकले, हे केशवराव पंत कमी शिकले, हे वामनराव पंत कमी शिकले आणि गणपतराव पंत शिकलेच नाही. तुम्हाला सांगतो, माणसाची आकलन शक्ती आणि बुद्धिमत्ता च्या जोरावर माणूस कुठेही जाऊ शकतो. याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. मिलमध्ये हमाल. छे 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 छे. अरे, तुझ्याबद्दल आम्ही काय स्वप्न पाहिली होती, पण तू सगळी माती मोल ठरवलीस. गंगे, गंगे, आईचा फोटो कुठे? गाढवा, आईचा फोटो कुठे? गाढवा, आईचा फोटो काढलास? छे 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 छे. या पोरांची काय अवस्था करून ठेवलीस. कोण आहे ती सगळी मंडळी? कोण आहेस ग तू?
मला ओळखलं नाही अण्णा.
मी माई.
तू कोण आहेस मग?
मी या घरची सून नैना फुलराणी.
तू कोण आहेस मग?
ना मराठीत सांगू का डच मध्ये सांगू?
ए, म्हातारीची चेष्टा करता? तू कोण आहेस मग?
तू कोण आहेस मग?
मी आर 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 खतरनाक.
अरे मग तू कोण आहेस?
ए, मी विजय दीनानाथ चव्हाण.
मग मी कोण आहे?
श्रीमंत दामोदर पंत.
मग तुम्ही कोण आहात?
विजय Dinanath Chavan, मी विजय दीनानाथ चव्हाण.
R R R R खतरनाक.
ए,
शिकवीन चांगलाच धडा.
सगळे तुझ्यामुळेच होतंय गणपत.